ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोण ग्रामपंचायत थकीत कर वसुलीसाठी अॅक्शन मोडवर. सोमवारपासून नळ कनेक्शन तोडणी, जप्तीची कारवाई करणार ग्रामसेवक कांबळे. शिरढोण येथील स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत थकीत व चालू पाणीपट्टी तसेच घरफाळा वसुलीसाठी शिरढोण ग्रामपंचायत प्रशासन अॅक्शन मोडवर येणार आहे. थकीत सव्वा कोटी रुपये व चालू कराच्या वसुलीबाबत ग्रामपंचायत सोमवारी एकोणीस फेब्रुवारीपासून वसुलीची मोहीम तीव्रपणे राबवून पाणी व घरपट्टीचा भरणा न करणाऱ्या लाभधारकांचे नळ कनेक्शन बंद करून वसुलीसाठी कारवाई करणार असल्याचे ग्रामसेवक डी आर कांबळे यांनी सांगितले.
पाणीपुरवठा योजनांचे वीज देयक, देखभाल दुरुस्तीसाठी कामगार पगार तसेच अन्य देणी भागवण्यासाठी निधी कमी पडत असून सध्या ग्रामपंचायतीला तारेवरची कसरत करावी लागतीये. स्वतः सर्व कर्मचारी आणि संबंधित लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन कारवाई करून वसुलीच्या कामाला गती देणार असल्याचे सांगितले. गेल्या अनेक वर्षापासून थकीत कराचा आकडा दिवसेंदिवस फुगतच चालला आहे. परिणामी पैसे नसल्याने अनेक प्रकारची देणी थकीत चालली असल्याने याचा ताण ग्रामपंचायत प्रशासनावर येत आहे. शिवाय वारंवार थकीत वीज देण्यामुळे पाणीपुरवठा योजनांचा वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. गावची पाणीपुरवठा योजना सुरळीत ठेवण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावरील थकीत पाणीपट्टीची घरपट्टी वसुली करणे आवश्यक आहे, असे सांगत ग्रामसेवक त्या अनुषंगाने पंचायत समिती स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेऊन वसुलीची मोहीम अधिक तीव्र करणार असल्याचे सांगितले. तसेच कोणत्याही दबावाला बळी न पडता योग्य पद्धतीने कारवाई करणार असल्याचे सांगितले. याबाबत गटविकास अधिकाऱ्यांनाही पत्रव्यवहार करून वसुलीची मोहीम गतिमान करण्यात येणार आहे. दरम्यान वसुली ठप्प असल्याने नागरी सुविधा व अन्य देणी भागवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाची डोकेदुखी वाढलेली आहे. चार महिन्यापासून कामगार पगार तसेच किरकोळ देणी देण्यासाठी तिजोरीत खडखडाट असल्याने पूर्णतः नियोजन विस्कटलेलं असल्याचं जाणवत आहे. महानकार्य न्यूजसाठी बिरू हसपटे, शिरढोण.